नमस्कार, Snehswaadमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला इथे मेथीची भजी कशी करायची हे दाखवणार आहे. मेथीची भाजी लहान मुलांना अजिबात आवडत नाही, अजिबात ते खायला सुद्धा बघणार नाही. हे जर तुम्ही मेथीची भजी जर करून त्यांना दिला तर ते आवडीने खातील आणि लहान मुलांसोबत मोठे सुद्धा आवडीने खातील. इतकी चविष्ट आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी कशी करायची चला बघूया. रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी ही जी आहे आपण स्वच्छ धुवायची, कोवळी कोवळी एकदम पानं असतात ती आपण काढून घ्यायची, ती चांगली चिरायची आणि एक वाटी मी ती चिरलेली मेथी मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालते. एक मोठा कांदा इथे चिरून घालते. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालते. एक चमचा बारीक रवा घालायचा ह्यामध्ये. त्यानंतर चार चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, भजी क्रिस्पी होते आणि तेलकट होत नाही. पूर्ण एक वाटीभर आपल्याला ह्यामध्ये बेसन घालायचं आहे. जर तुम्हाला जर बेसन जर कमी वाटलं तर तुम्ही त्याच्यात अजूनही तुम्ही बेसन ऍड करू शकता, पण मी इथे बरोबर माझ्या अंदाजाने मी इथे एक वाटी बेसन घातलेलं आहे. त्यानंतर जिरेपूड घालायचं आपल्याला एक चमचा, हळद घालायची आहे. त्यानंतर मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि आपल्याला इथे तिखट घालायचं आहे, तिखट मसाला घालायचा. जर तुम्हाला आता जर कमी तिखट हवं असेल तर तुम्ही इथे एक चमचा घाला. इथे मी साधारण तीन चमचे इथे मी मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. अंदाजे आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे, जास्तही आपल्याला पातळ हे मिश्रण करायचं नाहीये. आता हे आपण सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. आवश्यकतेनुसार ह्यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचं आहे. आता हे सर्व इथे मी चांगलं मिक्स करून घेते. ह्यामध्ये आपण कांदा घातलाय त्यामुळे कांद्याला पाणी सुटतं, कोथिंबीर सुद्धा घातली आहे, तर त्यामुळे गरज लागेल तसं आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आपण ह्यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे. जर तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर तुम्ही एक चमचा गरम कडकडीत तेल यामध्ये घालायचं आहे आणि हे परत एकदा सगळं आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असा सहज असा भजीचा असा गोळा असा तयार व्हायला पाहिजे. जर तुम्हाला जर वाटलं की बेसन कमी आहे तर तुम्ही ह्यामध्ये अजून जरा बेसन ऍड करू शकता. इथे मी तेल तापत ठेवलं होतं, तेल मस्तपैकी एकदम गरम कडकडीत तापलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये भजी सोडून घेऊया.
एक एक करून आपल्याला ह्यामध्ये भजी सोडायची आहे. भजी चांगली आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस अशी तळून घ्यायची आहे. गोल्डन ब्राऊन झाली की आपण ती काढून घ्यायची. इथे भजी आपली चांगली तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. इथे आपली मेथीची भजी बनवून तयार झालेली आहे. ही मी खोबऱ्याच्या चटणी सोबत सर्व केलेली आहे. तुम्ही ही भजी टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता. ही बघा खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. लहान मुलं भाजी खात नसतील तर काही हरकत नाही, तुम्ही ह्या वेळी त्यांना अशी भजी करून द्या, ते नक्की आवडीने खातील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि स्नेह स्वादला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.